नमस्कार, मी इंदिरा आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. नुकतंच अभिनेत्री तनुश्री दत्ताने आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत सांगितलंय की तिला तिच्या घरात त्रास दिला जातोय आणि अनेक वर्षांपासून ती या छळाला सामोरी जाते. तिने पोलिसांना बोलवलं असून तक्रार दाखल करणार असल्याचंही या व्हिडिओत म्हटलंय. तिने लोकांकडून मदतीची मागणी केली आहे आणि ह्यात तिने असं म्हटलंय की #MeToo प्रकरणापासून तिला हा त्रास होतोय. #MeToo प्रकरणाला नक्की सुरुवात कधी झाली पाहूयात. तनुश्री दत्ताने सर्वप्रथम 2008 मध्ये हॉर्न ओके प्लीज चित्रपटाच्या सेटवर नाना पाटेकर यांनी लैंगिक गैरवर्तन केल्याचा आरोप केला होता. तनुश्रीच्या मते एका गाण्याच्या शूटिंग दरम्यान नाना पाटेकर यांनी तिला नको असलेल्या स्टेप्स करण्यास भाग पाडलं आणि गैरवर्तन केलं. हा सीन तिच्या कॉन्ट्रॅक्टचा भाग देखील नव्हता. याचा परिणाम असा झाला की तनुश्रीने या घटनेची तक्रार सिंटा अर्थात cine and TV artist association यांच्याकडे केली, परंतु तिच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नाही. तिला चित्रपटातून काढून टाकण्यात आलं आणि तिच्या जागी राखी सावंतला घेण्यात आलं. त्यानंतर तिच्या गाडीवर हल्ला झाल्याचाही आरोप तिने केलाय. #MeToo चळवळ प्रकरण पुन्हा वरती आलं ते म्हणजे 2018 साली. 2018 मध्ये तनुश्री दत्ताने एका मुलाखती दरम्यान या घटनेला पुन्हा वाचा फोडली आणि नाना पाटेकर यांच्यावर पुन्हा लैंगिक छळाचा आरोप केला. तिने सांगितलं की 2008 मध्ये या घटनेबद्दल बोलल्यावर कोणीही तिचं ऐकलं नाही. तिच्या या आरोपानंतर बॉलिवूडमध्ये #MeToo चळवळीने जोर पकडला. अनेक कलाकारांनी तनुश्रीला पाठिंबा देखील दिला. पत्रकार जेनाई सेक्वेराजी त्यावेळी सेटवर उपस्थित होत्या. त्यांनीही तनुश्रीच्या दाव्यांना दुजोरा दिला आणि ऑक्टोबर 2018 मध्ये तनुश्रीने नाना पाटेकर, कोरिओग्राफर गणेश आचार्य, दिग्दर्शक राकेश सारंग आणि निर्माता सामी सिद्दीकी यांच्या विरोधात मुंबईतील ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केली. तिने नाना पाटेकर यांच्या नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाईट डिटेक्टर चाचण्यांची मागणीही केली होती. यानंतर मुंबई पोलिसांनी 2019 मध्ये नाना पाटेकर यांना लैंगिक छळाच्या आरोपातून क्लीन चिट दिली. पोलिसांनी बी समरी रिपोर्ट दाखल करत असं सांगितलं, त्यांना पाटेकर यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे सापडलेले नाहीयेत आणि तनुश्रीची तक्रार ही बदल्याच्या भावनेतून दाखल केलेली असू शकते. मार्च 2025 मध्ये मुंबईतील एका न्यायालयाने तनुश्री दत्ताने दाखल केलेली नाना पाटेकर यांच्यावरील लैंगिक छळाची प्रकरणं फेटाळून लावली. न्यायालयाने असं म्हटलंय की 2008 मधील घटनेसाठी तक्रार कालावधीच्या मर्यादेपलीकडे दाखल केलेली होती आणि 2018च्या घटनेसाठी पाटेकर यांच्या विरोधात कोणताही पुरावा आढळला नाही. भारतीय दंड संहिताच्या कलम 354 नुसार लैंगिक छळाच्या प्रकरणांमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी 3 वर्षाची मर्यादा असते आणि तनुश्रीने 2008 मधील घटनेबद्दल 2018 मध्ये तक्रार केली होती. त्यामुळे अर्थात ते प्रकरण कालबाह्य झालं.
पण आता नुकतंच तिने शेअर केलेल्या व्हिडिओमुळे हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्यात तनुश्री असं सांगते की मी माझ्या घरात सुरक्षित नाहीये, माझा छळ होतोय, कृपया माझी मदत करा. तिने मदतीचं आवाहन करताच एका युजरने तिला कशा प्रकारे मदत करू अशी विचारणा केली. त्यावर तिने असं लिहिलंय की नाना पाटेकर 2019 मध्ये त्यांचे जुने मित्र चुलमन भाईकडे गेले. तिथे ते बोलले की भाई, ही तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या NGO आणि NGOत होणारे प्रकार उघड करेल. त्यावेळी चुलमन भाईने हे सगळं निस्तरण्यासाठी 5 कोटी घेतले आणि प्लॅन केला. तो हाच प्लॅन होता का? तनुश्रीने नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि तिचा निर्देश कोणाकडे आहे? हा चुलमन भाई नक्की कोण, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा.